बाप्पा मंगल मूर्ती, गोदावरीच्या राजाचा.
यंदाच्या गणेशोत्सवात गणरायाची रेल्वे वारी हुकणार असल्यानं धावत्या रेल्वेत गणपती स्थापन होण्याची गेल्या 27 वर्षाची परंपरा खंडित झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. दरवर्षी मनमाड लोकमान्य टिळक टर्मिनस एक्सप्रेसमध्ये चाकरमानी गणरायाची स्थापना करतात. बोगीला घरासारखी सजावट करतात. गोदावरी एक्सप्रेसचा हा उत्सव देशभर प्रसिद्ध आहे. मात्र ही गाडी धुळ्यानं पळविल्याने व रेल्वे प्रशासनानं रेल्वे कोच उपलब्ध करून न दिल्यानं गणपती स्थापना न करण्याचा घेतलेला निर्णय, त्यामुळे चाकरमान्यांमध्ये नाराजी आहे. यावेळी चाकरमान्यांनी रेल्वे स्थानकावर जमत रेल्वे प्रशासनाचा निषेध केला.
तुमचा उत्सव होता आणि कशापर्यंत तो खंडित होतो, काय तुमच्या भावना आहे?
गेली 27 वर्ष आपण धावत्या ट्रेनमध्ये गोदावरी एक्सप्रेस जी आहे आपली मनमाड ते कुर्ला या गाडीमध्ये आपण 27 वर्षापासून गणपतीची स्थापना करत होतो. यंदा रेल्वे प्रशासन आणि राजकीय कार्यकर्ते किंवा पुढारी यांच्या असहकार्यामुळे आज आपली गाडी आपल्याला नाही आहे, बंद असल्याकारणाने आपल्याला गणपती उत्सव या गाडीत करता येऊ नाही राहिलेला. त्यामुळे सर्व रेल्वे चाकरमान्यातर्फे मी गणपती बाप्पाची जाहीर माफी मागतो, क्षमा मागतो. त्या गणपती बाप्पा आम्हाला माफ कर, यावर्षी आम्ही तुझी सेवा नाही करू शकलो. 27 वर्षापासून असलेली ही सेवा आज अखंडित झालेली आहे. त्याबद्दल रेल्वे प्रशासन आणि सर्व पदाधिकारी जे आहेत रेल्वे त्यांचं आम्ही निषेध करतो.
मागील 27 वर्षापासून आपण गोदावरी एक्सप्रेस गणेश मंडळातर्फे गोदावरी एक्सप्रेसमध्ये चालत्या गाडीत गणपतीची स्थापना करत आलेलो आहोत. यावर्षी प्रशासनाच्या ढासाळ कारभारामुळे यावर्षी गणपती बसू शकला नाही, त्याच्यात खंड पडला आहे. मागच्या वर्षी नॅशनल जॉग्राफिक चॅनलने सुद्धा आपल्या या उपक्रमाची नोंद घेतली होती. त्यांच्या राष्ट्रीय स्तरावर त्या कार्यक्रमाची त्यांनी प्रसिद्धी केली आणि गोदावरी एक्सप्रेस गणेश मंडळातर्फे आपण जे गणपतीची दरवर्षी 10 दिवस स्थापना करतो त्याचा एक संपूर्ण ट्रेल शूट त्यांनी प्रसिद्ध केलेला होता. त्यामुळे देखील आपल्या गणपती बाप्पाला एक राष्ट्रीय दर्जेची ख्याती प्राप्त झालेली होती. परंतु या सगळ्या असताना देखील प्रशासनाने व लोकप्रतिनिधींनी कुठल्याही प्रकारचं सहकार्य यंदा केलेलं नसल्यामुळे आम्हाला यावर्षी गणपती बाप्पाची सेवा करता आली नाही. त्यामुळे सर्व चाकरमान्यांतर्फे मी रेल्वे प्रशासनाचा व लोकप्रतिनिधींचा जाहीर निषेध करत आहे.
27 वर्षाची परंपरा ही आज खंडित झालेली आहे. आम्ही रेल्वे प्रशासन व लोकप्रतिनिधींचा जाहीर निषेध करतो. गोदावरी एक्सप्रेस गणेश मंडळ हे संपूर्ण भारतातील एकमेव असा गणपती जो रेल्वे गाडीमध्ये स्थापना होत असते, पण आज त्याची सेवा आम्ही करू शकणार नाही. आज त्याची स्थापना झालेली नाही. आम्ही जाहीर निषेध करतो.
एक्सप्रेसमध्ये दरवर्षी आम्ही बाप्पाची स्थापना करत होतो. ही स्थापना चाकरमानी, प्रवासी तसेच व्यापारी वर्ग असे 2 ते 2,500 लोक जे मनमाडवरून नाशिकला आपले पोट भरण्यासाठी जात होते ते करत होते. अतिउत्साहात आम्ही बाप्पाची स्थापना करत होतो, पण गेल्या करोना काळापासून गाडी बंद झाल्यामुळं बाप्पाची स्थापनामध्ये खंड पडला. ह्या वर्षी 2 वर्ष गाडी भेटली, पण त्याच्यानंतर खंड पडला. आता ह्या वर्षी तर बाप्पाची स्थापना होऊ शकली नाही. कोणत्याही प्रकारची आम्हाला मदत रेल्वे प्रशासनाकडून आली नाही आणि आपली गाडी बी चालू झाली नाही. त्यामुळे आम्ही बाप्पा चरणी ही प्रार्थना करतो की बाप्पा, आमची गाडी लवकरात लवकर चालू कर आणि अशाच पद्धतीने आम्ही तुझी सेवा करत राहू. गणपती बाप्पा.